नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 28 सप्टेंबर 2025 शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचे मोठे निर्णय. राज्यातील सर्व ताज्या घडामोडी व नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी लागू करा, शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जळगाव जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीसह पुरामुळे पिकांचे नुकसान. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी योग्य वेळी निर्णय, अजित पवार यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार, उपमुख्यमंत्री यांची हमी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पंजाबच्या धर्तीवर मदत करा, काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. विदर्भातील सोयाबीन शेतकऱ्यावर एकामागून अनेक संकटे. सोयाबीनच्या पिकाला हमीभाव नाही, अशात आता येलो मोझायक रोगामुळे शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक देखील उद्ध्वस्त. मध्यवर्ती सहकारी बँकेत नोकर भरती, 1060 पदांसाठी भरती प्रक्रिया. लेखनिक, शिपाई, वाहनचालक अशा पदांसाठी प्रक्रिया राबविली जाणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री अजित पवार यांची माहिती. जूनच्या नुकसानीची मदत मिळणार की नाही? जळगावात 10,000वर शेतकरी प्रतीक्षेत. जिल्ह्यात अतिवृष्टीचा पुरामुळे गेल्या 5-6 महिन्यांपासून सातत्याने नुकसान सोसणारे शेतकरी पुरते खचले. 10,000हून अधिक शेतकऱ्यांना अजूनही जूनमधील नुकसानीची आर्थिक मदत नाही. जालना अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी दौरे, पण मदत कधी? आत्तापर्यंत 6 मंत्र्यांकडून जालना जिल्ह्याचा दौरा. दौऱ्यावर बहुतेक ही पाहणी प्रमुख रस्त्यांच्या बाजूस झालेल्या पिकांच्या नुकसानीचीच झाली. कमी वेळात धावपळ करून ही पाहणी झाली, दौरे झाले, पण मदतीचे काय? शेतकऱ्यांचा सवाल. न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतरही शेतजमिनीच्या फेरफाराचा निर्णय न घेता तहसील कार्यालय प्रशासनाकडून होत असलेल्या टाळाटाळीला कंटाळून शेतकऱ्याने थेट तहसील कार्यालयातच विषप्राशन केल्याची धक्कादायक घटना. आगामी गळीत हंगामासाठी नांदेड विभागातील सहकारी आणि खाजगी साखर कारखाने सज्ज. लातूरच्या मांजराने यंदा प्रतिटन किमान रु. 3150 देण्याचे जाहीर केल्यानंतर नांदेडजवळचा भाऊराव चव्हाण उसाला किती दर देणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. बेफाम अतिवृष्टी आणि पुरामुळे जिल्ह्यातील यच्चयावत शेतकरी मानसिकदृष्ट्या घायाळ. फडणवीस सरकारच्या यंत्रणेने परिस्थितीचे तारतम्य न राखता शक्तिपीठसाठी जमीन मोजणीचा सरकारचा आणखी एक वार. सोलापुरात पुरामुळे 431 शाळांचे नुकसान, शाळा तातडीने सुरू होण्यावर प्रश्नचिन्ह. जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे 88 गावातील 331 जिल्हा परिषदेच्या शाळात शिरले पाणी. शाळेतील वर्ग, साहित्य आदींचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सांगलीत संततधार कायम, नदी ओढ्यांना पूर, अनेक मार्ग बंद. शुक्रवारी दुपारी 12:30 वाजता सुरू झालेल्या पावसाने रात्रीपासून जोर धरला असून शनिवारी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती.
मच्छीमारांना खोल समुद्रात न जाण्याचे आवाहन. या पार्श्वभूमीवर रायगडातील समुद्र व खाडी किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मच्छीमारांना खोल समुद्रात जाण्यास मनाई. बीड जिल्ह्याला पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा. शाळा आणि पोलीस ठाण्यातही पाणी. 15 दिवसात अतिवृष्टी आणि नद्यांना आलेल्या पुराने बहुतांश खरीपाचे पिकांचे नुकसान. जमिनी खरडून निघाल्याने गेल्या 24 तासात झालेल्या पावसामुळे उरलेल्या पिकांना फटका. लातूर जिल्ह्यातील बेळसांगवी गावाला पुराच्या पाण्याचा वेढा. 800 जणांना सुरक्षित स्थळी हलविण्याचे आवाहन. आमदार संजय बनसोडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी फोनवर चर्चा. हस्ताच्या पहिल्या तडाख्यातच उरले सुरले जमीनदोस्त. शुक्रवारची सायंकाळ ते शनिवारच्या सकाळीपर्यंत जिल्ह्यातील 25 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी. सर्वदूर झालेल्या पावसामुळे नांदेड शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागातील वाहतूक आणि जनजीवन विस्कळीत. परभणी जिल्ह्यात पूरस्थिती कायम. गंगाखेड पालम तालुक्यातील गावांमध्ये शिरले पाणी. रस्ते वाहतूकही बंद. जिल्ह्यात गंगाखेड पालम या रस्त्यावरील वाहतूक पुरामुळे बंद. पुराचे पाणी असल्याने नांदेडकडे जाणारा मार्ग बंद. 5 वर्षात महाराष्ट्रातील बालहृदय विकार दुप्पट. बालहृदयाचा धोकादायक ठोका. लवकर विवाह, चुकीचा आहार, ताण, स्थूलत्व, मधुमेह, प्रदूषण आणि मातृ आरोग्याची कमतरता हे बालहृदय विकार वाढण्याचे प्रमुख कारणे असल्याचे तज्ज्ञांचे निरीक्षण. सोलापुरात अतिवृष्टीग्रस्तांना उद्यापासून मदत, चाराही उपलब्ध. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. नुकसान झालेल्या प्रत्येक कुटुंबाला 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू मोफत वाटप. त्यासोबत जनावरांसाठी चारा उपलब्ध करून दिला जाणार. जालन्यात पशुधन दगावलेल्या शेतकऱ्यांना 6.81 लाखांची मदत वाटप सुरू. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात अतिवृष्टीमुळे पशुधनाचे मोठे नुकसान. जिल्ह्यात 22 जनावरे दगावली. या बाधित शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती निधीतून मदतीचे वाटप सुरू. अतिवृष्टीमुळे केवळ पिकांचेच नुकसान झाले नसून जनावरे देखील मोठ्या प्रमाणात दगावली. शरद पवारांची प्रतिक्रिया. अशाच राज्यातील ताज्या सर्व घडामोडी पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.